श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे गोल भजी. गोल भजी कोण त्याला उंडा भजी म्हणतं. तर आता त्यासाठी मी इथे साहित्य काय घेतले, सम्राट बेसन घेतलेलं आहे मी इथे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, दोन बारीक कांदे, मीडियम कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे मी, मिरच्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच अशा मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, एक टेबलस्पून मी धन्याची पूड घेतलेली आहे. धन्याची पूड म्हणजे अशी भरडसारखीच घ्यायची, एकदम बारीक नाही घ्यायची. आणि ओवा घेतला, एक टीस्पून ओवा घेतलेला आहे, अर्धा अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे. आणि खायचा सोडाखार घेतलेला आहे दोन चिमूट. आता सर्वप्रथम आपण कांदा घालून घेऊया. आता मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे भजी सोडासाठी. कांदा घातला, मिरची मिरची घालून घेऊ, कोथिंबीर घालू, धन्याची पूड, तवा असा हातावर घेऊन, ओवा असा हातावर घेऊन असा हाताने हे करून त्याच्यात टाकायचा. आता थोडंसं मीठ घालून घेऊ आपण. आता आपण बेसन घालूया. आपण असं बेसन घालून घेऊ. आता आपल्याला लागेल तसं आपण बेसन घालू. तर आपण असं हाताने सर्व कांदा असा हे करून घ्यायचा, असा मोडून घ्यायचा हाताने. आता आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं, थोडंसं असं पाणी, एकदम घालायचं नाही पाणी, असं थोडं थोडं पाणी घालायचं. बघा आपण थोडा पीठ अजून घालून घेऊया. आणि पुन्हा असं मिक्स करून घेऊ, थोडा थोडा पाणी करून घालूया, एकदम पाणी नाही घालायचा. आपल्याला हे पातळ नाही करायचे, कारण आपली ही गोल भजी आहे, त्यामुळे आपल्याला पातळ नाही करायचे. असं सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पीठ घालू अजून.
आता आपलं झालेलं आहे मिक्स. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यात सोडा घालाय घालून घ्यायचा आहे. हा जो सोडा आहे तो खायचा सोडा आहे, तो घालायचा आहे असा. आणि त्याच्यावर एक चिमटी थोडंसं पाणी घालायचं, कारण सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी. आणि हे पूर्ण आता सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला भजी सोडायची. तर आपलं झालेलं आहे मिश्रण भजीचं, गोल भजीचं. हे बघा, अशा प्रकारे अशी कन्सिस्टन्सी ठेवायची गोल भजीची. हे बघा, आता मीठ किती आपण मगाशी थोडंसं टाकलेलं आहे, तरीसुद्धा असं चाखून बघायचं जरासं, नाहीतर पटकन अळणी असेल, खारट असेल तर. बरोबर आहे मीठ टाकलेलं. जर वाटलं अळणी आहे तर टाकायचं, पण हे बरोबर आहे मगाशी टाकलेलं मीठ. तर आपलं झालेलं आहे. आता आपण भजी सोडून घेऊ. हे बघा, आपलं तेल तापत ठेवलेलं आहे मी. आपलं तेल एकदम कडक पण नाही तापवायचं आणि एकदम स्लोमध्ये पण नाही, म्हणजे एकदम स्लोमध्ये पण नाही तापवायचं, जरा बरोबर असं ठेव, म्हणजे एकदम उकळतं तेल नाही करायचं. तर आपलं तापलेलं आहे. आता आपण भजी सोडून घेऊया. हे बघा, आपण हे केलेलं बॅटरचं भजी सोडून घेऊ. अशी गोल हाताने म्हणजे असं असे गोळे टाकायचे भजीचे अशा प्रकारे. हे बघा, आपले कसे वरती आले बघा, आपाप ते वरती आले म्हणजे आपलं बरोबर अगदी तेल बरोबर तापलेलं आहे, परफेक्ट. आपाप ते सुटून वरती येतात भजीचे गोळे बघा, म्हणतात गोल भजी. अशा प्रकारे आता आपण टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण टाकून घेऊ आता भजी.
आता आपण टाकलेले आहेत, हे बघा. आता आपण थोडेसे फिरून घेऊया त्यांना. कसे मस्त फुलल्यात बघा आपली भजी, गोल भजी, गुंडा भजी म्हणतात. मस्त गाडीवाल्यांकडे मिळतात, वडेवाल्यांकडे मिळतात ना, तशीच अगदी भजी मस्त. कधीतरी वाटतं ना गोल भजी खावं, तेव्हा मस्तपैकी आपल्या घरात करून खायची. अशा प्रकारे करायची, किती छान होते. अशी सर्व भजी आपण उलटून पलटून घ्यायची सगळी, अशी सारखी अशी पलटत राहायचं, म्हणजे कसं करपणार पण नाही, मध्ये मध्ये अशी फिरवत राहायचं. हे बघा अशा प्रकारे आपली गोल भजी झालेली आहे आता मस्तपैकी. फास्ट याच्यावरती गॅसची फ्लेम फास्ट नाही करायची, मीडियम टू हायवरती तळायची, फास्ट नाही करायची. तशा प्रकारे झालेली आहे आता. आता आपण काढून घेऊया गोल भजी. म्हणून तेल असं निथळून घ्यायचं सगळं, असं ताटलीमध्ये आता काढून घेऊ आपण. अशा प्रकारे आपण काढू गोल भजी. असं झाऱ्याने या अशा मोठ्या झाऱ्यामध्ये निथळून घ्यायची ती भजी चांगली. बघा अशा प्रकारे आपली गोल भजी तयार आहे. ही बघा खूप छान झाले. आता आपण याच्याबरोबर मिरच्या तळून घेऊ. म्हणजे भजी म्हटलं म्हणजे मिरची तर आलीच, कारण मिरचीबरोबर भजी खायची सवय असते कोणाकोणाला, तर मी आपण मिरची तळून घेऊ. हे बघा आता मी या मिरचीला असे कट मारलेले आहेत, असे मधून कट मारले, अख्खी नाही टाकायची नाही तर ती उडेन आपल्या डोळ्यावरती वगैरे. आता टाकायची, कट मारल्यामुळे ती उडत नाही. अशी चांगली फ्राय करायची, इथे तिखटपणा कमी होतो तळल्यामुळे, छान लागते. आता गॅस बंद करू आपण. झाले आपली मिरची, काढून घेऊ.
आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू. मीठ टाकून असं आपल्या भजीबरोबर किंवा वडे काय असतात त्याच्यावर अशा खायला मिरच्या तयार आहेत. अशा प्रकारे खाण्यासाठी आपली गोल भजी, गुंडा भजी, गोल भजी अशी मिरचीसोबत, चटणीसोबत, सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा गोल भजी. हे पहा, अशा प्रकारे आपली भजी तयार आहे. आता आपण सॉसबरोबर, आता बघा हा सॉससुद्धा मी घरीच केलेला आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा सॉसची रेसिपी. टोमॅटो केचप, खराब न होणारं टोमॅटो केचप आणि चटणीसुद्धा घरीच केलेली आहे, हिरवीगार पुदिन्याची चटणी. हे बघा, छान मस्तपैकी खायला संध्याकाळच्या टायमात चहासोबत खायला गोल भजी तयार आहे. नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.